मंडळी, माझा यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि आज लाईव्ह यायचं कारण काय माहीत आहे का, की मी रोज पुन्हा गाव अपडाऊन करते, रोज पुन्हा गाव अपडाऊन करते. सगळे बोलतात कशाला अपडाऊन करतो, राहत का नाही, असं नाही, राहायला चांगलं नाही, असं नाही, तसं नाही ते. पण तुम्हाला म्हणून सांगतो आहे, राहायला स्पेस जागा आहे, एक नंबर क्वालिटी. हे बघा समोरचं वातावरण बघा, माझ्या मी जिथं राहतो तिथे समोरचं वातावरण बघा, इथं क्वालिटी गार्डन आणि ही बाल्कनी समोरची, ही समोरची बाल्कनी आणि हॉल बघा. मी या इथे राहतो, हॉल बघा, हे बघा, एकटा निवांत, कसलं टेन्शन नाही, काय नाही, सगळं हाताखाली येतं. सगळ्यात काय बोलते त्याला, प्रायव्हेट जागा दाखवतो. शौचालय बघा आहे का, एक माणसाचं घर आहे, आतमध्ये पुढं बाथरूम, गिझर बिझर सगळं. लय लोड नसतो, आहे सगळं चांगलं, पण कसं आहे आठवण येते बायका पोरांची आणि जायचं गावी क्रिकेट.